नमस्कार, आज मी बनवते ज्वारीच्या पिठाचं धिरडं. अजिबातही तयारी जास्ती न करता झटपट असा पौष्टिक, त्याचसोबत खूप जास्त चविष्ट असा हा पदार्थ आहे. मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मग मुलांच्या डब्यासाठी अगदी नाश्त्याचा तोच तोच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर अशा वेळीसुद्धा करायला अगदी सोपं आहे, त्याचसोबत खूप जास्त चविष्टसुद्धा आहे. तर चला मग अजिबातही वेळ न घालवता अगदी झटपट बनवूया ज्वारीच्या पिठाचं धिरडं. तर सगळ्यात अगोदर इथं मी एक वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा भरून गव्हाचं पीठ घातलं आहे, त्याचसोबत एक चमचा बेसनचं पीठ घातलं आहे. त्याबरोबर इथं मी अर्धा चमचा जिरा पावडर घातले, अगदी पाव चमचा हळद घातले, त्याचसोबत एक चार पाच लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि एक पाव चमचा अख्खं जिरं घेतलं आहे. आता हे मी व्यवस्थित असं कुटून घेते. तर ह्याची मिक्सरला पेस्टसुद्धा तुम्ही करू शकता. हे बघा छान कुटून झालं आहे. तर हे दाताखाली खाताना खूप छान लागतं. त्यानंतर इथं मी एक छोटा चमचा भरून दही घेतलं आहे, त्याचसोबत जे लसूण, मिरची, जिरं ठेचून घेतलेलं ते घेतलं आहे, थोडासा हिंग घातला आहे, चवीनुसार मीठ घालून घेते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स झालं आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालते बारीक चिरलेली. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि खूप छान असं सरसरीत पीठ तयार करून घ्यायचं आहे. अजिबातही ह्याच्यामध्ये पिठाच्या गाठी नाही राहिल्या पाहिजे, छान असं सरसरीत पीठ करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता पीठ अगदी सरसरीत झालं आहे. जसं आपण डोशासाठी तयार करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ करायचं. तर पीठ तयार झालं आहे. इकडं तवासुद्धा गरम झाला आहे. तर इथे मी हा जर चपातीसाठी मी रोज वापरते तोच तवा घेतला आहे, तुम्ही डोशाचा तवासुद्धा वापरू शकता. तव्याला सगळ्यात अगोदर चांगलं गरम करून घेतलं आहे. त्यानंतर गॅस कमी करून थोडंसं तेल लावून घेतलं आहे तव्याला. त्याच्यानंतर या पद्धतीने मी ते ज्वारीचे धिरडे सोडून घेते. अशाच पद्धतीने थोडंसं पीठ पातळ केल्यामुळे व्यवस्थित असं सोडता येतं आणि छान पातळसर होतात. धिरडं सोडल्यानंतर गॅस थोडासा कमी करून घ्यायचा, कारण पटकन करपलं जातं. आपण इथे पीठ वापरले त्याच्यासाठी अगदी बारीक गॅसवरती पूर्ण वरची बाजू छान अशी पाणी सुकल्यानंतरच दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं. अजिबातही ओले असताना पलटवायचं नाही, नाहीतर ते तुटू शकतं. तर इथे बघू शकता रंग खूप छान आला आहे आणि एका बाजूने खूप मस्त असं भाजलं गेलं आहे. परत एकदा मी थोडंसं तेल लावून घेते बाजूला. तर खूप मस्त असे धिरडे तयार झालेत. आणि फक्त आपण जेव्हा उलटतो त्या टायमाला फक्त आपल्याला दोन्ही सा बाजू वरची बाजू छान अशी सुकून द्यायची, त्याच्यानंतरच पलटवायचं, नाहीतर मग ते तुटू शकतं. आणि बारीक गॅसवरतीच शक्यतो भाजायचं, त्याच्यामुळे पीठ चांगलं आतपर्यंत भाजलं जातं. तर याच पद्धतीने मी बाकी पण सगळी धिरडे करून घेतलेत.
तर बघू शकता मस्त असं तयार झालेत. तर अगदी गडबडीच्या वेळेसुद्धा झटपट असा नाश्ता बनवू शकतो किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मुलांच्या डब्याला काय त्याचं सुचत नसेल तर अशा वेळीसुद्धा मस्त अशी ही रेसिपी आहे, तर नक्की करून बघा. पिठामध्ये इथं लसूण आणि मिरचीचा जो ठेचा याच्यामध्ये आपण जो घातला आहे ना त्याची इतकी अप्रतिम अशी चव येते ह्याला. खूप मस्त आणि टेस्टी हे धिरडे तयार होतात. अगदी भाजीसुद्धा गरज नाही, आपण हे नुसते कोरडे जरी खाल्ले ना तरी खूप मस्त पोटभरीचा हा नाश्ता आहे. त्यासोबत खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे मुलांसाठीसुद्धा. असे मुलं ज्वारीचं भाकरी खायला मागत नाहीत तर अशा वेळेला खूप छान अशी ही रेसिपी करून द्या, नक्कीच अगदी आवडीने खातील आणि डब्यामध्ये दिल्यानंतर डबासुद्धा फस्त करून येतील. तर चला मग रेसिपी आवडली असेल तर नक्की जरूर लाईक करा, कमेंट करून जरूर मला सांगा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून जरूर सांगा.